तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या शेती अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज घेऊन आलेला आहे काही शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण अपडेट. तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. तर आज आपण पाहणार आहोत की बाजार समितीमध्ये कापसाला काय भाव मिळतो याबद्दल मी सविस्तर माहिती देणार आहे. तर सर्वप्रथम मी तुमच्यापर्यंत अशा 10 ते 12 अशा बाजार समित्या सादर करणार आहे आणि सादर करून ते याच्या माध्यमातून मी तुम्हाला त्या बाजार समितीचे बाजारभाव सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी शेतकऱ्यांना विनंती करतो की या कापूस बाजारभावामध्ये मोठे फेरबदल होत असतात, तर त्या संदर्भात मी मध्ये व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर आज आपण पाहणार आहोत की कापसाच्या किमतीमध्ये झालेली वाढ आणि कापसाच्या काही बाजार समितीमध्ये झालेली कमी ही सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर सर्वप्रथम मी तुमच्यापर्यंत काही बाजार समित्या सादर करतो. तर आपण अमरावती, राळेगाव, पारशिवनी, काटोल, जामनेर, हिंगणा, खामगाव, पुलगाव, सावनेर, वडवणी, अकोला, उमरेड अशा काही 10 ते 12 बाजार समितीचे आपण बाजारभाव पाहूया. तर सर्वप्रथम आपण अमरावती बाजार समितीचे कापूस बाजारभाव पाहूया. तर अमरावती बाजार समितीमध्ये 6800 रुपये प्रति क्विंटल इतका कमीत कमीमध्ये दर मिळतोय आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 7300 रुपये प्रति क्विंटल इतका अमरावती बाजार समितीमध्ये कापसाला दर मिळतोय. तर अमरावती बाजार समितीमध्ये कापसाचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 7000 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण राळेगाव या बाजार समितीचे पाहणार आहोत. राळेगाव बाजार समितीमध्ये 6600 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 7500 रुपये प्रति क्विंटल इतका राळेगाव बाजार समितीमध्ये कापसाला दर मिळतो. तर राळेगाव बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 7400 रुपये प्रति क्विंटल इतका राळेगाव बाजार समितीमध्ये दर आहे. तर समोर आपण पारशिवनी या बाजार समितीचे पाहणार आहोत. पारशिवनी बाजार समितीमध्ये 6900 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 7500 रुपये प्रति क्विंटल इतका पारशिवनी बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर पारशिवनी बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेले तर 7400 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण काटोल बाजार समितीचे पाहणार आहोत. काटोल बाजार समितीमध्ये 6600 रुपये प्रति क्विंटल इतका कमीत कमीमध्ये दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 7200 रुपये प्रति क्विंटल इतका काटोल बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर काटोल बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर कापसाचे दर पाहायला गेले तर 7000 रुपये प्रति क्विंटल इतका काटोल बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर समोर आपण जामनेर या बाजार समितीचे पाहणार आहोत. जामनेर बाजार समितीमध्ये 6800 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 7200 रुपये प्रति क्विंटल इतका जामनेर या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर जामनेर बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 7000 रुपये प्रति क्विंटल इतका कापसाला दर मिळतोय. तर जसं की अमरावती, राळेगाव, पारशिवनी, काटोल, जामनेर अशा काही 4 ते 5 बाजार समितीचे मी बाजारभाव सांगितलेले आहेत. नक्कीच तुमचा कापूस विक्री असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या कापसाला योग्य तो दर मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच माझ्या शेती अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील आणि हे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजतील. तर समोर आपण हिंगणा या बाजार समितीचे पाहणार आहोत. हिंगणा बाजार समितीमध्ये 6400 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 7200 रुपये प्रति क्विंटल इतका हिंगणा बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर हिंगणा बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 7000 रुपये प्रति क्विंटल इतका हिंगणा बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर समोर आपण खामगाव बाजार समितीचे पाहणार आहोत. खामगाव बाजार समितीमध्ये 7100 रुपये प्रति क्विंटल इतका कमीत कमीमध्ये कापसाला दर मिळतोय आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 7600 रुपये प्रति क्विंटल इतका खामगाव बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर खामगाव बाजार समितीमध्ये कापसाचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 7300 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण पुलगाव बाजार समितीचे पाहणार आहोत. पुलगाव बाजार समितीमध्ये 6300 रुपये प्रति क्विंटल इतका कमीत कमीमध्ये दर मिळतोय आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 7500 रुपये प्रति क्विंटल इतका पुलगाव बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर पुलगाव बाजार समितीमध्ये कापसाचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 7300 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण सावनेर बाजार समितीचे पाहणार आहोत. सावनेर बाजार समितीमध्ये 7000 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 7200 रुपये प्रति क्विंटल इतका सावनेर बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर सावनेर बाजार समितीमध्ये कापसाचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 7200 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण वडवणी या बाजार समितीचे पाहणार आहोत. वडवणी बाजार समितीमध्ये 7200 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 7700 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर वडवणी बाजार समितीमध्ये कापसाचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेले तर 7500 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर समोर आपण अकोला बाजार समितीचे पाहणार आहोत. अकोला बाजार समितीमध्ये 7700 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 8000 रुपये प्रति क्विंटल इतका अकोला बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर अकोला बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 7800 रुपये प्रति क्विंटल इतका अकोला बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर उमरेड बाजार समितीचे पाहणार आहोत. उमरेड बाजार समितीमध्ये 7100 रुपये प्रति क्विंटल कमीत कमीमध्ये दर मिळतोय आणि जास्तीत जास्तमध्ये जर पाहायला गेलं तर 7300 रुपये प्रति क्विंटल इतका उमरेड बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर उमरेड बाजार समितीचे सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर 7100 रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर जसं की मी अमरावती, राळेगाव, पारशिवनी, काटोल, जामनेर, हिंगणा, खामगाव, पुलगाव, सावनेर, वडवणी, अकोला, उमरेड अशा काही 10 ते 12 बाजार समितीचे बाजारभाव मी तुम्हाला सांगितलेले आहेत. नक्कीच तुमचा माल विक्री असेल तर तुमच्या मालाला योग्य तो भाव मिळेल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट त्यांच्यापर्यंत येत राहतील आणि ह्या बाजारभावासंदर्भात तुम्हाला काही महत्त्वपूर्ण अपडेट समजेल. तर भेटूया एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.